जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आता श्रावण सुरू झाला आणि श्रावणात रोज रोज व्हेज भाज्या काय बनवायच्या ना, हा खूप मोठा प्रश्न असतो. कारण श्रावण नसतो तेव्हा कसं रविवार म्हणा, बुधवार, शुक्रवार असं आपण काहीतरी अंडी, चिकन, मटण करतच असतो. पण श्रावणात रोज रोज काय व्हेज भाज्या करायच्या याचा खूप मोठा प्रश्न असतो, जसं की मलाही पडतो. तर म्हटलं चला आपल्या चॅनलवर मस्त असं ना एक श्रावण सिरीज सुरू करूया. त्याच्यामध्ये भाज्यांचे वेगवेगळे प्रकार किंवा तुम्ही रोज काय भाजीला बनवू शकता किंवा नवीन पद्धतीने भाज्या म्हणा किंवा असं बरंच काही काही रेसिपी मी अपलोड करणार आहे, तेही रोजच्या रोज न चुकता, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. पण तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, मस्त मस्त अगदी सोप्या पद्धतीने रेसिपीज मी अपलोड करणार आहे. तर आज सगळ्यात आधी तर सुरुवात करणार आहे कारलं. ते बऱ्याच जणांना आवडत नाही, त्याचं एकच कारण ते म्हणजे कारल्याची भाजी कडू होते, एवढंच, बाकी काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण आज जी मी कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे ना, ती अगदी माझ्या पप्पांच्या पद्धतीने, because आमच्या घरी आधी कधी माहेरी कारलं आणलं ना की पप्पा बनवायचे कारलं, तेही मस्त बिलकुल कडू नाही व्हायचं. आज त्यांची खूप आठवण येत होती, तर म्हटलं चला त्यांच्या आठवणीत एक रेसिपी बनवूया, अगदी सोप्या पद्धतीने, अजिबात कडू होणार नाही अशी कारल्याची भाजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही कारल्याची भाजी बनवण्यासाठी ना मी 2 कारली घेतली आहेत, मोठ्या आकाराची छान अशी. तर एकटीसाठी बनवायचं आहे ना, त्यामुळे मी फक्त 2 घेतले. जास्त माणसं असतील तुम्ही जास्त कारली घेऊ शकता. कारली ना मस्त अशी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचा पुढचा मागचा आपला जो देठ असतो ना तो काढून त्याला असं मी राऊंड राऊंड चिरून घेणार आहे. हे बघा, अगदी असं पातळ. आमच्या घरी कधीही कारली आणली ना की पप्पा चिरण्यापासून ते त्याचं मीठ टाकून पाणी काढण्यापासून ते भाजी करेपर्यंत सगळं करायचे. आमच्या घरात ना एक तर मटण कधी आम्ही बनवलं नाही, पप्पा बनवायचे आणि कारल्याची भाजी, ह्या दोन गोष्टी ना आवर्जून ते बनवायचे. हे बघा, सगळी कारली ना आपण अशी ह्या पद्धतीने गोल गोल अशा चकत्यांमध्ये चिरून घ्यायची आहे मस्तपैकी. आणि ह्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, अगदी सोपी आहे. कांदा टोमॅटोचा कोणत्याही प्रकारच्या मसाल्यांचा वापर न करता ही कारल्याची भाजी अगदी छान होते आणि कडू होणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने करून बघा. ॲक्च्युली माझी नाही, माझ्या पप्पांची पद्धत आहे. आता नाही येत ते, त्यामुळे त्यांची खूप आठवण येते. तर हे बघा, हे जे चिरलेलं आहे ना ते एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवूया आणि बाकीची पण अशी चिरून घेऊया पटापट.
आता हे कारले ना असं गोल गोल चकत्यांमध्ये आपण चिरून घेतलं. आता त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आपल्याला, हे बघा, आणि असं हाताने व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं आणि 15 ते 20 मिनिट ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ना मिठामुळे पाणी सुटतं कारल्याला आणि त्याच्यातलं जे पण कडू पाणी असतं ना ते निघायला सुरुवात होते. सो हे आपण आता 15 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तर हे बघा, आपण 15 मिनिटं कारलं बाजूला सोडलेलं आणि पाणी सुटलंय, बघू शकता आपण मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलंय. आता चांगलं ह्याला ना असं कुस्करून घ्यायचं हाताने 1-2 मिनिटं, जेणेकरून जे पण काही एक्सेस आहे ना ते निघून जातं. हे बघा, असं सगळं हाताने ना कुस्करून घ्यायचंय आणि असं हाताने कुस्करल्यामुळे काय होतं, हे बघा ह्याच्यामधल्या बिया सुद्धा बाहेर पडतात. सो आपल्याला वेगळ्या काढायची काहीच गरज नाहीये. ह्या बियांमध्ये पण भरपूर कडवटपणा असतो, तो सुद्धा कमी होतो बिया निघाल्यामुळे. तर हे आता ना आपण असं दोन्ही हाताने पिळून घ्यायचंय चांगलं कारलं. हे काम माझे पप्पा करायचे हा नेहमी. <laughs> ॲक्च्युली खूप ह्याला ताकद लागते थोडंसं हे करायला. हे बघा, सगळं असं कारल्याचं पानं काढून ना एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचंय. किती पाणी निघालं बघा, कडू एकदम. बरेच जण उकळून सुद्धा घेतात मिठाच्या पाण्यामध्ये. सो आता आपण हे पाणी फेकून देऊया आणि ह्याच्यामध्ये जे आपण कारलं चुरून घेतलंय ना त्याच्यामध्ये आता चांगलं आपलं पाणी टाकायचं आणि परत असं हाताने चुरून घ्यायचंय. हीच प्रोसेस सेम आपल्याला ना 2 ते 3 वेळा फॉलो करायची आहे, जेणेकरून ना कारल्यामधला कडवटपणा 80-90% पूर्ण कमी होतो. आता हे सुद्धा पाणी गाळायचं आणि कारलं एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. असंच मी आता 2-3 वेळा करून घेणार आहे. तर हे बघा, कारलं मी 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ असं पिळून काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान दिसतं एकदम. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, आपण हे चुरताना ना बिया सुद्धा निघल्या जातात. सो हे बघा, सगळ्या बिया सुद्धा निघालेल्या आहेत. तर चला आता ह्याची भाजी कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. तर आता एक ना असा पसरट पॅन घेतलेला आहे मी, चांगला तापवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करतेय मी. तर आता तेल पण मस्त तापलं की त्याच्यामध्ये ना मोहरी टाकणार आहे अर्धा चमचा, तडतडू द्यायची हा मस्तपैकी अशी. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, ओके. आणि आता इथे मी ना 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, चांगल्या लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे तेलात. हे बघा, लसणाला थोडा थोडा लालसर कलर यायला लागला ना की त्याच्यामध्ये मी इथे मिरच्या टाकले 4 ते 5 बारीक चिरलेल्या, कारण लसणासोबत त्या सुद्धा तळल्या जातात. आणि आता आपण जे कारलं घेतलेलं ना चांगलं मिठाच्या पाण्यातून कुस्करून धुवून ते ह्याच्यामध्ये ॲड करायचंय आणि हाय फ्लेमच ठेवायची आहे इथे. आता 1 मिनिट तरी कारलं चांगलं परतून घ्यायचं तेलावर.
हे बघा, मस्तपैकी असं परतलं मिनिटभर हाय फ्लेमवर की आता <coughs> फ्लेम बारीक करायची आहे. <coughs> चवीपुरतं मीठ टाकायचंय, हळद थोडीशी, परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा, आणि आता चांगलं शिजू द्यायचं ह्याला आपल्याला. आता मी 2 ते 3 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर असं ओपनच ठेवणार आहे. त्याच्यानंतर मी <laughs> झाकून घेणार आहे कारलं. हे बघा, कारलं छान असं मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेलं आहे, काहीही झाकण वगैरे न ठेवता. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि चांगलं कारलं शिजवून घ्यायचंय आपल्याला. तर मंडळी, छान अशी आपली कारल्याची भाजी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं क्रिस्पी दिसतंय कारलं. तर आता आपण झाकण ठेवून तर शिजवली. आता झाकण काढून याला 2 ते 3 मिनिटं ना मीडियम फ्लेमवर असंच परतून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचं आहे, ते काय आहे ते सांगते तुम्हाला. तर थोडीशी साखर टाकायची अगदी, हे बघा, जेणेकरून थोडा काही कडवटपणा असेल ना तो निघून जातो कारल्याचा. कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता 2 मिनटं फक्त ह्याला असंच मीडियम फ्लेमवर सोडून द्यायचं, जेणेकरून आपलं कारलं अगदी असं क्रिस्पी होतं आणि कडू तर अजिबातच लागत नाही. मस्त असं कुरकुरीत लागतं. डाळ भातासोबत तर भन्नाट लागतंच, पण त्याचसोबत ना चपाती किंवा मला ना नुसतं पण खायला खूप जास्त आवडतं. जर मला विचाराल ना तुला जास्त भाजी सगळ्यात कोणती आवडते, तर ती म्हणजे कारलं. तुम्ही कोणत्याही फॉर्ममध्ये द्या, मी ते खाऊ शकते. तर मंडळी, छान अशी आपली कुरकुरीत कारल्याची भाजी तयार आहे. बघू शकता कसली भारी दिसतीये राव, आणि अजिबात कडू लागणार नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देते. त्याचसोबत ह्याच्यामधला जो लसूण आहे ना भाजीतला, इतका भारी लागतो ना राव, खरंच तुम्ही चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत ना तोंडी लावायला ही भाजी बनवू शकता. बघू शकता कसलं कुरकुरीत झालंय कारलं, हे बघा अगदी मस्त दिसते. तुम्हाला अजून हवं ना अजून कुरकुरीत करू शकता, पण मी थोडंसं नॉर्मल ठेवलंय. तर खरंच घरी नक्की बनवून बघा, माझ्या पप्पांची रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.